मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. कोपरगाव रेल्वे स्थानकावर काल शनिवार संध्याकाळी साधारण दहा वाजेच्या सुमारास बिबट्याचं दर्शन झाल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली. रेल्वे स्थानकाजवळील काही प्रवाशांनी या बिबट्याला पाहिल्याची माहिती दिली असून नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. मागील काही दिवसांपूर्वी शिंगणापूर शिवारात बिबट्यानं दोन महिलांवर प्राणघातक हल्ला केला होता. त्या हल्ल्यात महिला गंभीर जखमी झाल्या होत्या आणि अजूनही त्या भागात बिबट्याचा मुक्त संचार दिसतो आहे. त्यामुळे वन विभागाच्या कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. स्थानिक पत्रकारांनी या घटनेबाबत वन अधिकाऱ्यांना सूचना दिल्यानंतर वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी फोनद्वारे प्रतिक्रिया देताना सांगितले की, आतापर्यंत त्या ठिकाणी नागरिकांकडून आम्हाला कोणतेही फोन आलेले नाही. या प्रतिक्रियेतून अधिकाऱ्यांची तत्परता दिसते, परंतु नागरिकांची चिंता अजून कायम आहे. आता नागरिकांकडून सतत माहिती मिळत असल्यानं वन विभागाला वेळेत योग्य पावले उचलण्याची आवश्यकता आहे. अन्यथा मोठी जीवितहानी झाल्यावरच प्रशासन जागे होईल, असा प्रश्न उपस्थित केला आहे. नागरिकांना रात्रीच्या वेळेस सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. तसेच कोणत्याही संशयास्पद हालचाली दिसल्यास त्वरित पोलीस किंवा वन विभागाला माहिती द्यावी, असं सांगण्यात आलंय. निर्भीड न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव. विसरा मार्केटची गडबड, करा समता एस I P ची निवड. समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस आय पी. आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्नसह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी. समता पतसंस्था, टेन्शन नाही, रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा. संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस. मान्सून धमाका, तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे. तर वाट कसली पाहताय? आजच भेट द्या एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव.